पाहणार आहोत. Nashik च्या साल्हेर किल्ला परिसर हा पावसामुळे हिरवाईनं नटलाय. साल्हेर किल्ल्याला ऐतिहासिक असा वारसा लाभलाय. बागलाण मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकाहत्तर मध्ये हा किल्ला जिंकून ताब्यात घेतला होता. नुकताच युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ मानांकन यादीत साल्हेर किल्ल्याचा समावेश केला आणि त्यामुळे पर्यटकांनी गजबजलेल्या या किल्ल्यावर आणखी गर्दी वाढली आहे. महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारा या किल्ल्याकडे पर्यटकांची पावलं वळू लागली आहेत. महाराजांचा हा गौरवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी इथे पर्यटक हजेरी लावत आहेत. या परिसरातून निलेश वाघ आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेत पर्यटकांशी संवाद साधलाय, पाहूयात.
महाराष्ट्र आणि गुजरातच्या हद्दीवर असलेल्या Nashik जिल्ह्यातला साल्हेर परिसर जो तो निसर्गाने भरभरून दान या परिसराला दिलं आहे आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निसर्गरम्य वातावरण असतं. मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्यामुळे या ठिकाणी जे, जे धबधबे आहे आणि जे निसर्ग आहे तो या ठिकाणी पूर्ण नटून गेला असतो आणि त्यातच हा साल्हेर किल्ला जो आहे या साल्हेर किल्ल्याला एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने हा किल्ला जो तो या ठिकाणी पावन झाला आहे आणि नुकताच या किल्ल्याला आता युनेस्कोने जागतिक वारशाचा दर्जा दिला आहे. त्यामुळे आता पर्यटकांमध्ये कुठेतरी आता हे किल्ला जो तो आता चर्चेला जाऊ लागला आहे. पूर्वी देखील या ठिकाणी पर्यटक जे पावले जे ते या ठिकाणी येत होते, मात्र आता जर आपण जर पाहिलं तर पर्यटक जे ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येतात आणि या किल्ल्या परिसरात असेल किंवा सगळ्या परिसरामध्ये जे ते पर्यटक येत आहेत आणि या ठिकाणी निसर्गाचा जो भरभरून दान दिले त्याचा अनुभव या ठिकाणी घेताना दिसतात. जे धबधबे असतील ते धबधबे पाहत आहेत आणि जे वातावरण आहे ते वातावरणाचा पूर्णतः आनंद या ठिकाणी घेताना दिसतात. माझ्यासोबत या ठिकाणी काही गुजरात आणि परिसरातील जे पर्यटक येते या ठिकाणी आलेत. नेमकं काय तुम्ही इथे आलात, काय वाटतं तुम्हाला?
अ, आम्ही इकडे ट्रिपला आलोय. अ, माझ्या ऑफिसच्या कलिग सोबत आम्ही इकडे आलोय ट्रिपला. जस्ट आम्ही अ, इकडे फिरलोय. आमची खरं तर अ, म्हणजे उद्या आम्ही पूर्ण गडवर ट्रिप ट्रेक करणार आहोत, पण आम्ही आजूबाजूचं आत्ता बघितलंय. खूप छान असं वातावरण आहे, परिसर आहे आणि आम्हाला जस्ट आता माहीत झालं की अ, जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये साल्हेर किल्ल्याचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे एक महाराष्ट्रीयन म्हणून आणि शिवभक्त म्हणून माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
हा जो किल्ला आहे या किल्ल्याच्या परिसरात जे निसर्गाने जे दान दिले त्याबद्दल तुम्ही काय
अ, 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 या किल्ल्याने अ, आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि अ, शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये सुद्धा खूप महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. अ, त्याचं असं की अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सुरुवातीच्या किल्ल्यापैकी हा साल्हेर एक किल्ला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकूण जे किल्ले आहेत त्यामध्ये सर्वात उंचीचा किल्ला पण आहे, त्यामुळे याचं महत्त्व खूप जास्त आहे.
तुम्ही तुम्ही काय सांगशाल? तुम्ही कुठून आलात, इथला परिसर पाहिल्यानंतर तुम्हाला इथं काय वाटतं आणि हा जो ऐतिहासिक वारसा इथं लागलाय तुम्हाला काय वाटतं?
अं, मला हे वाटतं, मी इकडे, माझं नाव हेतल आहे, मी गुजरातवरून आली आहे. माझ्या ऑफिसच्या कलिग बरोबर इकडे ट्रॅकिंगसाठी आम्ही आलो आहे सर्व. कालपासून आमची ट्रॅकिंग आहे, बट आज आम्ही इकडे गणेशच्या गणेशजीचं मंदिर होता ते बघायला आलो आहे. आणि व- इकडे आल्यापासून आम्हाला वाटलं आहे की म- एकदम सुंदर इकडे एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे मस्त आपले फिरायसारखं लगेच चांगलं आहे. आणि एक रिक्वेस्ट आहे सर्वां सर्वच पर्यटकला, इकडे या, फिरा, पण गंदगी नका करा, दुसरे पण येऊ शकते. आणि असंच जे आम्ही आता बघितलंय तसाच अ, वर्षा वर्षाच्या वर्षानंतर पण बघू शकू, म्हण म्हणून तुम्ही या इकडे फिरा, पण गंदगी नका करा. हे एक आपला ऐतिहासिक वारसा जे आहे त्याले आपण असं जाळून ठेवायचं आहे, म्हणून या आणि फिरा आणि एन्जॉय करा. मस्त खूपच सा- साजरा इकडे वातावरण आहे, तुम्ही या आणि लईच चांगला वाटणार तुम्हाला.
आपण जर पाहिलं तर अ, हा जो अ, परिसर आहे तो निसर्गाने नटलेला आहे आणि त्यामुळे पर्यटकांचा ओघ जो तो या ठिकाणी सातत्याने होताना दिसतो. त्यातच आता या अ, किल्ल्याला जे आहे ते अ, जागतिक वारसाचा दर्जा मिळाल्यामुळे पर्यटक जे आहे ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येताना दिसत आहे आणि या ठिकाणी निसर्गाचा मनमुराद आनंद लुटताना दिसतो. Nilesh Wagh, N D T V Marathi, Salher, Nashik.